नमस्कार मी प्रियंका नागने आपल्या मराठी योजना यात्रा या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे तर अंगणवाडी सेविका किंवा अंगणवाडी मदतनीस आहे त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची अपडेट इथे समोर आली आहे कारण एक जुलैपासून तुमच्या वेळापत्रकामध्ये काही बदल होणार आहे त्याबद्दल आपण सविस्तर संपूर्ण माहिती पाहणार आहोत कारण एक जुलैपासून अंगणवाडीच्या वेळेपत्रकमध्ये पूर्णपणे बदल होणार आहे जे अंगणवाडी सेविका आहे किंवा मदतनिस्तायी आहे त्यांच्यासाठी महत्त्वपूर्ण माहिती आहे त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचं आहे आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे तरी इथे एक नवीन जी आर आला आहे त्याबद्दल आपण माहिती पाहूया एकात्मिक बाल विकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई अंतर्गत ही जी काही नवीन जी आर आलेले आहे त्यामध्ये सांगितलेलं आहे की अंगणवाडी दैनंदिन कामकाजे प्रस्तावनी वेळपत्रकासंबंधी अभिप्राय देण्याबाबत हा जी आर आहे तर यामध्ये संपूर्ण माहिती सांगितलेली आहे म्हणजे आता एक जुलै दोन हजार पासून ते एकतीस मार्च दोन हजार पर्यंत हे तुम्हाला टाइम टेबल किंवा परिपत्रक हे तुम्हाला फॉलो करावं लागणार आहे जे काही वेळापत्रक असणार आहे ते तुम्हाला फॉलो करावं लागणार आहे जिल्हा कार्यक्रम अधिकारी जिल्हा परिषद सर्व बाल विकास प्रकल्प अधिकारी नगरी प्रकल्प सर्व आता इथे विषय काय आहे तुम्ही पाहू शकता अंगणवाडी दैनंदिन कामकाजे प्रस्तावना वेळापत्रकासंबंधी अभिप्राय देण्याबाबत हा जियर आला आहे महिला व बालविकास विभाग शासन क्रमांक आहे ते सुद्धा सांगितलं आहे तरी ते उपरोक्त संदर्भ शासन निर्णयातील मुद्दा क्रमांकानुसार अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मानधन वाढ याच्या कामकाजामध्ये दोन तासाची वाढ करण्यात आधीन राहून करण्यात आलेली आहे त्यानुसार कामकाजाच्या तासा तासांच्या वाढीव कालावधीमध्ये गरोदर महिला व तनंदा मातांच्या तसेच कमी वजनाच्या कुपोषित बालकांना द्यावीची सेवा आहार व आरोग्यविषयक मार्गदर्शन समुपदेशन इत्यादी विविध सेवा उपक्रम राबविण्यात येते याबाबत आपले अधीनस्थ सर्व अंगणवाडी सेविका व वा अंगणवाडी मदतनीस यांना आपल्या स्तरावरून कामकाजाचे दोन तास वाढीवबाबत आदेश निर्गमित करण्याबाबत आपणास सूचित करण्यात आले आहे तथापि कामकाजाचे वाढीव दोन तासाच्या नियम नियोजनाबाबत नियो मार्गदर्शक सूत्रे ठरवण्याबाबत राज्यातील विविध अंगणवाडी कर्मचारी संघटनेकडून या आयुक्तालयास कळविण्यात आले आहे यापूर्वी अंगणवाडी केंद्राची अपेक्षित वेळ ही एकूण चार तास तीस मिनिटे साडेचार तास म्हणजे दोनशे सत्तर मिनिटे इतकी आ, होती जेद्वारे निश्चित करण्यात जे जे का आली होती त्यात आता जे काही वरील संदर्भ क्रमांक एकच्या शासन निर्णयानुसार जे कर्मचारी असणार आहे त्यांच्या कामकाजात दोन तासांची वाढ करण्यात आली आहे त्यानुसार राज्यातील सर्व अंगणवाडी केंद्राची दैनंदिन कामकाजात एकसूत्रता याकरिता कामकाजाची वेळ एक जुलै ते दिनांक एकतीस मार्चपर्यंत वाढवण्यात आली आहे व सकाळी सव्वा नऊ ते दुपारी पावणे चारपर्यंत हे टाईम असणार आहे तर लक्षात घ्या अंगणवाडी दैनंदिन कामकाजचे प्रस्तावित वेळापत्रकसुद्धा आलं आहे यामध्ये जे काही अंगणवाडी कर्मचारी असणार आहे म्हणजेच अंगणवाडी सेविका असो किंवा ताई आहेत त्यांच्या मानधन वाढवबाबतसुद्धा एक निर्णय आला होता तर इथे एक मोठा प्रश्न आहे म्हणजे आतापर्यंत जे काही वेतन असो किंवा जे काही भत्ता आहे ते अंगणवाडी सेविका असो किंवा मदतनीस यांच्यापर्यंत पोहोचला नाही परंतु कामकाज मात्र भरपूर आहे म्हणजे अंगणवाडी सेविका किंवा जे मदतनीस आहे त्यांच्यासाठी कामकाजमध्ये दोन तास वाढवण्यात आली आहे याबाबत एक वेळापत्रकसुद्धा जाहीर करण्यात आले आहे तुम्ही पाहू शकता अंगणवाडी उघडणे व पूर्वतयारी करणे सकाळी सव्वा नऊ ते सकाळी पर्यंत म्हणजे एकूण कालावधी तुम्हाला पंधरा मिनिटं दिले जातील शालेय शिक्षण सकाळी नऊ ते साडे पर्यंत साठ मिनिट आहे अंगणवाडीतील लाभार्थ्यांना सकाळचा तो नाश्ता वाटप आहे साडे दहा ते पावणे अकरापर्यंत पंधरा मिनिट आहे पूर्वशालेय शिक्षण पावणे अकरा ते दुपारी साडेबारा वाजेपर्यंत असणार आहे म्हणजे एकशे पाच मिनिटं अंगणवाडीतील लाभार्थ्यांना गरम ताजा आहार वाटप साडेबार बारा ते दुपारी एक वाजेपर्यंत असणार आहे तीस मिनिटं अंगणवाडीतील रेकॉर्ड लिहिणे तसेच पोषण ट्रॅकच्या नोंदी अद्याप करणे एक ते पावणे दोनपर्यंत दुपारी पंचेचाळीस मिनिटं असणार आहे संदर्भ सेवा दुपारी पावणे दोन ते सव्वा दोनपर्यंत तीस मिनिटे त्यानंतर गृहभेठ गरोदर महिला त्यानंतर इथे जे माता तसेच कमी वजनाच्या कुपोषित बालकांना आहार व आरोग्यविषयक मार्गदर्शन समुपदेशन इत्यादी विविध सेवा उपक्रम हे सव्वा दोन ते दुपारी पावणे चारपर्यंत तुम्हाला द्यावे लागणार आहे म्हणजे नव्वद मिनिटं असणार आहे एकूण इथे तीनशे नव्वद मिनिटं तुम्हाला इथे काम करावं लागणार आहे लक्षात घ्या या कामकाजामध्ये वाढ करण्यात आली आहे तसेच अंगणवाडी दैनंदिन कामकाजाचे वेळापत्रक वेळापत्रकसुद्धा तुम्हाला इथे दिले आहेत आता इथे जसं मानधनीचा जी आर आला होता किंवा शासन निर्णय आला होता मानधन वाढबाबत इथे कामकाजाचे दोन तासाची वाढ करण्याचे ते आधीन राहून हे करण्यात आलेलं आहे शासन निर्णय असणार आहे व हे सुद्धा माहिती आहे तसेच दिनांक एक एप्रिल ते तीस जून या कालावधीत राज्यातील भौगोलिक परिस्थितीनुसार त्रिव उष्णतमान याची स्थिती लक्षात घेता अंगणवाडी कामकाजाचे एकूण सहा तास तीस मिनिटे म्हणजे तीनशे नव्वद मिनिटे कामकाज पूर्ण होण्याकरिता के अंगणवाडी केंद्र लवकर उघडण्याची वेळ निश्चित करण्यात अधिकारी माननीय जिल्हाधिकारी आणि मुख्य कार्याधिकारी जिल्हा यांनी इथे राहतील ही सर्व माहिती आली आहे कृपया वरीलप्रमाणे प्रस्तावित केलेलं वेळपत्रक योग्य असल्यास जिल्हा कार्यक्रमाधिकारी प्रकल्पाधिकारी नगरी या दिनांक बारा अकरा दोन हजार चोवीस सायंकाळी सहा वाजेपर्यंत इथे आयुक्तालयात इथे द्यावे ही माहिती आली आहे तर लक्षात घ्या अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे कारण एक जुलै ते दिनांक एकतीस मार्चपर्यंत हे तुम्हाला जे कामकाजात वाढ करण्यात आलेली आहे किंवा दोन तास ते कालावधी वाढ वाढ आली आहे पण अंगणवाडी सेविका व ताईंचा एकच प्रश्न आहे की जे काही आमचा पगार वाढ असो किंवा जे काही आम्हाला मानधन देण्यात येणार आहे भत्ता देण्यात येणार आहे त्यामध्ये कधी वाढ होणार आहे जसे कामकाज वाढवले आहे तसेच पैसेसुद्धा मिळणार आहेत का कारण सरकारी नोकरी म्हणजे भरपूर काम असतं व अंगणवाडी सेविका असो किंवा मदतनीस यांचे काम आजकाल इतकं वाढलेलं आहे प्रत्येक योजनांवरती त्या काम करत आहे त्यामुळे नक्कीच सरकारने याकडे लक्ष द्यावे व वा अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे पगारातसुद्धा व्हावे महत्त्वपूर्ण माहिती आहे नक्कीच या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि अशीच माहितीपूर्ण आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा तुम्ही आपल्या ग्रुपवरसुद्धा जॉईन होऊ शकता धन्यवाद